क्रमांकाचा श्लोक बाबा.
पाहिलं तेव्हा आपण झोपून उठल्यानंतर जो एक आनंद असतो त्याला तूष्णी अवस्था असं म्हणतात. ते जर ब्रह्मच आहे असं जर मानलं तर सर्व लोक काय होतील, मग मुक्त होतील. ते पाय सत्याहत्तरावा श्लोक. ननु तूष्णी स्थितो ब्रह्मानंद चेत भाती लौकिका आलसा चरितार्थ शास्त्रेण किंवा. मग ब्रह्माचं ब्रह्माचं आहे असं जर जाणलं तर आळसाई माणसं काय होईल,
मुक्त होते.
मुक्त होतील की. शास्त्राचं गुरुचं काही महत्त्व राहणार?
नाही.
म्हणलं असं आहे, जर ब्रह्मस्वरूप म्हणून जाणलं तर होतील, पण इतकं ब्रह्म दिसायला जरी आपल्याला वाटत असलं इतकं सोपं आहे का?
नाही.
लोक जपी लोक जप करतात, तपी लोक जप करतात, रात्रंदिवस गुरुची सेवा करतात, तरी त्याचा एक अंश सुद्धा कळू शकत नाही. नाही म्हणलं जर ब्रह्मरूपाने जर ते जाणतील तर ते कृतार्थ होतील. पण गुरुशास्त्रविना ब्रह्मा ब्रह्माचं ज्ञान होऊ शकत. अठ्ठ्याहत्तरावा श्लोक. बाणम ब्रह्मेति विद्युच्चेत कृतार्थतात्मे नाही. गुरुशास्त्रविना अत्यंत गंभीरम ब्रह्म विना गुरुशास्त्राच्या शिवाय ब्रह्माची उपलब्धी होऊ शकत नाही. जानामि अहं तदुक्ता कुतो मे न कृतार्थता शृण्वत कसे. कोणत्याही एका गावावर मनुष्य ब्रह्म जाणल्यानंतर आणि मनुष्य कृतार्थता होतो. म्हणलं मी ब्रह्माला काय करतो,
ज्ञान.
कोणीतरी ग्रस्त त्याला दान करायचं होतं. म्हणलं कोणाला ज्ञान करावं ज्याला ज्ञान वेदाचं शास्त्राचं काय, त्याला भेटलं म्हणलं आम्हाला दान करायचं त्रयस्थ मनुष्य जो वेदशास्त्र जाणतो त्याला आम्हाला हे दान करायचं आहे. असं म्हटल्यानंतर तो मनुष्य म्हणायला लागला मीच का कोणाला जाणतो, मला दान काय करत. मग तसा म्हणलं कशावर जाणतो, वेद किती आहे? चार. मग ज्ञान मला वेदाचं चार आहे असं ज्ञान झालेलं आहे, मला काय देऊन टाका. चतुर्वेद दिये शृणोत उचत वेदश्चतुरादैतेव मेदमेन दीयता दानम. म्हणून वेद चार आहे. अशा प्रकारे मी वेदाचे चार प्रकार जाणतो. मला वेद मे दीयताम धनम जाणत असल्यामुळे मला तो धन काय कर.
देऊन
पण देणाराही हुशार होता, तो जाणून होता. ज्याला आपण दान देऊन राहिलो तो किती अवघाव.
संख्यामेव जानाति न तु वेदानुशेषतः यदि तरी स्वयमेव नाशेषं ब्रह्म वेत्ति. तू फक्त वेदाची काय जाणतो? कोणीतरी कीर्तनकार होता, मोठ्या जोरात वाक्य म्हणायचं वाजत नाही. कुदशी एखाद्या पंचदशीचं वाक्य, एखादा कोण्या सिद्धीतलं वाक्य करायचं, शंकराचार्याचं वाक्य नाही का, ज्ञानेन तुझं ज्ञानम वगैरे असं ज्ञानादेवते कैवल्यम शास्त्री सुचना. लोकांना वाटलं बुवा यांना भरपूर ज्ञान दिसते, त्या यांच्याकडे ग्रंथ सोडवलेले फार चांगले होते. मग त्याच्या घरी गेले, म्हणले महाराज अद्वैत सिद्धी सांगा की आम्हाला, तुम्ही म्हणाला होता ना भक्तीची व्याख्या केली होती ना तुम्ही. तो म्हणलं एकच श्लोक येतो फक्त. काय घरी आमच्या ग्रंथ आहे पण ग्रंथाला आम्ही काय करीत नाही. म्हणून संख्यामेव जानाति न वेदानुशेषतः तरी तत् तरी त्वम अपि एवं नाशम विश्वेश्य. तू ब्रह्मस्वरूपाला यथार्थपणे जाणत नाही. ब्रह्म हे कसं आहे? ब्याऐंशीवा श्लोक. अखंड रसामध्ये माया कार्य तत्वर्जित आहे अशेषत्वं सशेषत्वं वार्तावसर्गा एव का अखंडैक ब्रह्मानंदे आहे का नाही? एक रस म्हणत असतं त्याला, अखंडैक रसानंद आहे. आनंद हा रस म्हणजे कोणता घ्यायचा आपण? जे आपण घेतल्यानंतर आनंद प्राप्त होतो नाही का? आंब्याचा रस रस का म्हणत, तो घेतल्यानंतर काय प्राप्त होतो? म्हणून आनंदाला रस, हा रस आनंदाचा, घोष करा हरिनामाचा. आनंद आहे ब्रह्मा, आनंद नित्य निरामय जैसा अखंड एक रस आनंद आहे. तो खंडित आनंद आहे का अखंड आनंद आहे? आहे का? खंडित आणि अखंडित आपण म्हणत असतो ना, पाऊस सारखा कसा पडत असतो?
अखंड
नाही, अख अखंडित खंडित पडत असतो. सारखा पडेल तर माणसं जगणार नाही ना. काय त्याला काय म्हणायचं? आपण एखाद्या गावाला जायचं असलो तर एकदम लांबचा प्रवास असला तर एकदम चालतच राहतो, कुठेतरी विश्रांती करतो, त्याला खंडित म्हणायचं. काय म्हणायचं? एखादा विद्यार्थी नाही का पाठाला येतो, चार दिवस येतो आणि एक दिवस दांडी मारतो, त्याला काय सातत्य नाही, काय नाही. मग ब्रह्म कसं आहे? अखंड आहे रसानंद आहे. तिथं माया तत्कार्य वर्जित आहे, मायेचा काही संबंध नाही तिच्या कार्याचाही सुद्धा.
अशेषत्व सशेषत्व संसारच पूर्णत्व आणि अपूर्णत्व ही वार्ता त्याच्या ठिकाणी संभवू शकत नाही. समुद्राला म्हणता येत नाही, नदीला बरोबर आहे, आता पाणी जास्त आहे, आता पाणी काय आहे कमी आहे, आता पाणी काय असते कमी असते. उन्हाळ्यामध्ये पूर आला म्हणजे पावसाळ्यामध्ये पूर आल्यामुळे काय असते हे असते. म्हणून त्याला पूर्ण ब्रह्म हे कसं आहे, तिथे अशेषत्व अवसार का पूर्ण अपूर्णत्व आहे असं म्हणून त्याचं वर्णन करता येत नाही. ते अखंड समुद्र कसा असतो बरं, किती नद्या येऊ द्या तरी समुद्र वाढत नाही, किती नद्या उन्हाळा तापला तरी समुद्र काय होत नाही. म्हणून अपूर्यमानम अचलम प्रतिष्ठम समुद्र, तिथे अशेषत्व सशेषत्व कोणत्याही प्रकारचा काय नाही, फार फरक नाही. शब्दाने पटस्याहो येषाम अर्थंच पश्यसी, शब्दपाठे अर्थबोधेस्ते संपादित्व नसे. ह्याचं पूर्ण ज्ञान करून घेतलं काय घ्यायचं नाही घ्यायचं असेल तर शब्दाने पटस्याहो ते सब फक्त शब्द ऐकून काम भागत नाही, त्याचा अर्थ काय झाला पाहिजे. शब्द कानावर आले म्हणजे काय ज्ञान झालं असा त्याचा अर्थ आहे का? मग त्याच्या अर्थाचं काय केलं पाहिजे? अर्थाविन पोथी नाही का? मध्ये पोरं असतात ना, ज्ञानेश्वरी पाठ करतात, शब्दामध्ये ज्ञान आहे, पण त्याचा अर्थ करून घेण्याकरता दुसरीकडे काय करावं लागतं? आपण अभंग वाचतो, त्या अभंगामधला शब्द कानावरती पडले पण अर्थसुद्धा कळायला पाहिजे ना. अर्थाची उणीव न अर्थाविन पोथी तेषाम अर्थांचे पश्यसी. शब्दपाठे अर्थबोधा, जरी पाठ झाला असला तरी पण अर्थाचा बोध व्हा. संपादत्वेन शिष्यते आहे ज्ञानेश्वरी पाठ आहे पण त्याचा अर्थ करण्याकरता पुन्हा शिल्लक राहिलेला आहे. काय शिल्लक राहिलेलं आहे? पाठांतर झालं पण पुन्हा अर्थ काय झाला पाहिजे? नवल आहे. एखाद्याला ज्ञानेश्वरी पाठ असते मग अर्थ माहिती नसतो, एखादा अर्थ माहिती असते पण पाठ नसते. दोन्ही ठिकाण आहे ना बा. आपल्या संस्थेत बरं आहे की अर्थ येत आणि पण काय होते. म्हणून शब्दपाठ आहे, शब्द जरी पाठ होता बोध असते संपादित असते, पण बोध संपादन करून घेण्याचा शिल्लक राहिलेला असते. आता बोध जर प्राप्त करून घ्यायचा असेल, अर्थ प्राप्त करून घ्यायचा असेल, मग त्याच्याकरता व्याकरण आलेलं आहे बा, नाही का? अर्थ व्याकरणात बुद्धी साक्षात्कार अवशिष्यते अशात कृतार्थ ध्येय तावत आणि गुरुमुपास्वत माम भव. अर्थ हे व्याकरणात पद्धती म्हणून तर आपल्या इथे प्रारंभिक किती शिकला असो, ज्यांना शिकलेला असो त्याला अगोदर काय शिकवतात? व्याकरण. व्याकरणाशिवाय अर्थ ला लावता येत.
अर्थ व्याकरणात बुद्धी, व्याकरणामुळे अर्थाचा साक्ष. बरं, सर्व काही कळालेलं आहे, मग त्याचा साक अनुभव यावा लागतो. काय यावं लागतं? पदार्थाची नावं ऐकली, सुंदर आहे पदार्थ पाहिले, पण तरीसुद्धा पुन्हा आणखी त्याचा भक्त झाला नसेल तर काय उपयोग आहे? म्हणून साक्षात्कार एव शिष्य पुढची पायरी आहे ना, त्याचा काय झाला पाहिजे? अनुभव आला पाहिजे. साक्षात्काराचा संत महात्म्यांना त्याचा काय असतो? येणे बोधे आम्ही असो सर्व काय. इतरही कीर्तन करत असतात, पण बरं का, बरं आपलं शब्दज्ञान असतं. कोणतं ज्ञान असतं? मग अर्थाचं काय करावं लागतं? अपरोक्ष व्हावं लागतं. काय व्हावं? परोक्ष आहे, पुढे पुढे कोणतं मग असते? अपरोक्ष. साक्षात्कार शिष्य ते अपरोक्षत्वाने त्याचं ज्ञान झालं पाहिजे. तावत कृतार्थ दी यावत गुरुमुख, जोपर्यंत कृतार्थ होत नाही तोपर्यंत गुरुची सेवा केली. मग एक जोपर्यंत आपल्याला न पाहताना होई म्हणता येत नाही तोपर्यंत घोकली काय केली पाहिजे? म्हणजे एकदा काय आणखी न पाहताना आली म्हणजे इकडे पाहतो आणि इकडे म्हणतो. रूप पाहता लोचनी आठवण पडत असतो का, विना लावता लावताच म्हणतो रूप पाहता लोचने सुख. म्हणजे सात कृतार्थ तो धी, जोपर्यंत कृतार्थता प्राप्त होत नाही तोपर्यंत तावात गुरुमुख हो. गुरुजी काय करायचे? त्या उपनिषदामध्ये गोष्ट आहे ना, को कोणातरी ब्रह्मवृंदाचा मुलगा गुरुच्या आश्रमामध्ये गेला, गुरुजीकडून पूर्णत्व प्राप्त झाल्यानंतर घरी गेला. वडिलांनी विचारलं, म्हटलं झाला का सगळ्यात? म्हटलं झालं की. गुरुजीने सांगितलं की आता काही आवश्यकता राहिलेली, चार वर्ष झाले म्हणजे काय आवश्यकता. म्हटलं गुरुजीने असं काय सांगितलं काय की जे जाणलं असताना सर्व जाणलं जात असते, जे पाहिलं असताना सर्व. म्हणलं ते काही सांगितलं नाही. म्हटलं जा पुन्हा आणखी. आणि गुरुजीला काय कर, मध्यंतरी सोडून आला काय आहे का नाही? पुन्हा गेला बघा. म्हटलं आमच्या वडिलांनी सांगितलेलं आहे, जे जाणलं असताना काय जाते, जाणलं जात असते, जे पाहिलं असताना सगळं पाहिलं जात असते. मग पुन्हा गुरुजींनी मग मध्यंतरी जायचं असते का? मग चार वर्षाचा कोर्स पडला नाही तर मध्यंतरी दोन वर्ष राहून तिसऱ्या वर्षी मग चार वर्षाचा कोर्स पूर्ण होईपर्यंत काय केलं पाहिजे? चौऱ्याऐंशी श्लोक. तोपर्यंत गुरुची काय केली पाहिजे? उपासना केली.
आस्ताम यद यत्र सुखम स्यात् विषयैर्विना तत्र सर्वत्र विद्येतां ब्रह्मानंदस्य वासना. आस्ताम यद यत्र तत्र सुखम, जिथे जिथे आपल्याला सुखाची उपलब्धी होईल ते स्यात् विषयैर्विना, विषय नाही पण काय आहे? सुख आहे. आस्ताम म्हणजे ऐका की यत्र यत्र सुखम स्यात् विषय विना, विषय नाही पण काय आहे? मग ते सुख कोणाचं आहे? आज नाही का? तत्र तत्र विद्येताम ब्रह्मानंदस्य वासना, ते सुख कोणाचं आहे? मग आपण झोपून उठलेलो आणि मोठूशा वाटत नाही सुख आहे की विषय तर नाही पण काय आहे? सुख आहे. म्हणजे सुख कोणाचं आहे? ब्रह्मानंदाची काय? आपण जर सुषुप्तीमध्ये ब्रह्मानंदाचं सेवन केलं त्याचीच वासना उठल्यानंतर काही काळपर्यंत त्याला तृष्णी अवस्था म्हणतात. काय म्हणायचं? तत्र तत्र विद्येताम ब्रह्मानंदस्य वासना. आपण जो काही सुषुप्तीमध्ये ब्रह्मानंदाचं सेवन केलं त्याचं काय आहे ती वासना आहे. आपण एखादं गायन ऐकलं, गायन संपलं, पण त्याचे संस्कार जोपर्यंत आहे तोपर्यंत मनुष्य आनंद भोगत असतो. काय भोगत असतो? संस्कार मानावं लागत असते. कोणत्याही पदार्थाची सूक्ष्म अवस्था म्हणजे त्याला संस्कार असं म्हणतात. मग आपल्याला काय करावं लागतं ते संस्कार मानावे लागतात. ज्या अर्थी होई आपल्याला कोणीतरी चाल आठवते, म्हणलं इथं आपण गोखली नाही, काही नाही, शिकलोही नाही, चाल कोणातरी गायकाकडून आपण चोर चाल काय केली आणि तिच्या संस्कारामुळे आपल्याला, म्हणून तत्र सर्वत्र विद्येतान ब्रह्मानंदस्य वासना, ती ब्रह्मानंदाची वासना आहे असं आणखी जाणायचं. कारण वेदांतशास्त्रामध्ये जे काही आनंद असतो ते आनंद स्वरूप कोणाचं आहे मग? असं आहे. आपण नाही का नळाच्या द्वारा जरी पाणी येत असलं तरी नळाचं आहे का ते कोणाचं आहे? नाही का? तुमच्या मा बालिकेच्या टाकीतलं काय आहे ते? मग टाकीत तरी कुठून आलं? हा एक प्रश्न आहे. नाही प्रत्येकाचं. मग एक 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 आपण काय करायचं? म्हणलं होते नदीतून कुठं आलं? टाकीमध्ये आलं. नदीत तरी कुठून आलं? ढगातून आलं. ढगात तरी कुठून आलं? शेवटी केंद्र कोणतं आहे मग? मग सगळा आनंद जिथून जिथून येत असते त्याचं केंद्र कोण आहे? ब्रह्म एक स्वरूप आहे, आनंद स्वरूप आहे.
ब्रह्मानंदस्य वासना विशेष उपलब्धेषु तदोच्च तदेच्छ पुरोपरमे सती अंतर्मुखाव मनोवृत्तावनानंद प्रतिबिंबते. हे विषय सुखाची भाव आहे बघा. विशेष विलब्धेषु तदिच्छ म्हणलं हे सुख विषयाचं नसून ब्रह्माचं सुख आहे, पण विषयात भासते ते कशा करताय? तुम्ही विचारसागरामध्ये ऐकलेले आहे की विषयामध्ये जे सुख दिसतं ते सुख विषयाचं नसून कोणाचं आहे? म्हणलं मग विषयाचं सुख का नाही ते आत्म्याचं? आहे पहा, सुखाकरता आपल्याला विषयाची काय होते? इच्छा होते. आतापर्यंत इच्छा होती की नाही? आता सुखाकरता कोणाची इच्छा झाली? कारण आपला असा समज नाही, सुख हे कुठं आहे? विषयाच्या द्वारा सुखाची इच्छा करते. विषय ओढी बोलले बरं, ते प्रयत्नाला लागतो. कशाला लागतो? म्हणजे वृत्ती काय होते? बरं, विषयाची काय झाली? प्राप्ती झाली. वृत्ती काय झाली? स्थिर झालेल्या वृत्तीमध्ये ब्रह्माचं काय पडते? भान होते. बरं का? कोण ब्रह्म हे कसं आहे? आनंद स्वरूप आहे. आणि ही क्रिया कशी होत असते? युगपत होते काही क्रमाने होते? आणि आपल्याला असा भ्रम होत असतो हे सुख विषयाचंच सुख आहे. वास्तविक ते विषय विषय हे फक्त वृत्ती अंतर्मुख करते. काय करते? जर विषयाचंच सुख आहे असं तर केव्हाही सुद्धा आपण तो विषय सेवन केला तर काय लागला पाहिजे? होत असते का? जोपर्यंत अनुकूल आहे तोपर्यंत सुख, प्रतिकूल झाला की मग शेवटी दिसणारं जे सुख आहे ते विषयाचं नसून कोणाचं आहे? हे दृष्टांत देऊन एखादा सिद्धांत सांगत असतात ना, ते कुत्रं असतं ते हाड चिघळतं बघा ते. आणि ते काय होत असतं, त्याचा कोणाला लागला म्हणजे त्या दाढे कुत्र्याच्या दाढेला काय होते? इजा. आणि त्याचं काय लागते? लागतं ते कुत्र्याला असं वाटत असते या हाडातच काय, आता ते हाडात रक्त आहे का याच्या दाढ्यात आहे? तैसा हृदयामध्ये अनसता सरस. आणि त्याला असा भ्रम होत असते, पुन्हा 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 हाड चिघळत आहे का? जसे या विषयामधलं आहे, पुन्हा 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 आपण काय करत असतो ते विषय नाही का? एका याने काम भागत असते का? कारण आपले भ्रम आहे. भ्रांती म्हणतात ना, विषयात सुख आहे काय? देहात्मा हे सुद्धा काय? वेदांतशास्त्र काय करत असते? ज्ञान काय करत आहे? भ्रांती निवृत्त करते. भ्रांती समूळ गेली दिसू लागत. ब्रह्म आणून देत असते का भ्रांती निवृत्त करते? मग आपलं स्वरूपच आहे ते. सहज दृष्टांत हा सिद्धांत म्हणजे म्हणजे बा विशेष उपलब्धेषु विषय प्राप्त झाला म्हणजे तदिच्छा परमेश्वरी इच्छा काय होते?
शांत होते, स्थिर होते. इच्छा केली की कुठपर्यंत इच्छा आहे पदार्थ प्राप्त होत नाही. पदार्थ प्राप्त झाला इच्छेची नंतर मग काय वृत्ती वृत्ती काय होत असते आणि त्याच्यात आत्म्याचं काय पडते? प्रतिबिंब. आनंद प्रतिबिंब ते आत्म्याचं त्याच्यामध्ये प्रतिबंध पडते. अशा रीतीने जरा कोणतं म्हणायचं विषय आनंद म्हणतात त्याला. प्रत्येक आनंदाचे आपले विभाग वेगळे वेगळे आहे. विषयानंदाकरता हे हे सांगितलेलं आहे. ब्रह्मानंद वासनानंद ब्रह्मा प्रतिबिंब इति त्रयम अनंतरेण जगन अस्मिन आनंद नास्ति कंचन. असे तीन प्रकारचे आनंद आहे. ब्रह्मानंद, वासनानंद, प्रतिबिंब इति त्रयम. सुषुप्तीमध्ये जो आनंद असतो तो कोणता आनंद आहे? ब्रह्मानंद. उठल्यानंतर वासनानंद आणि जेवायला बसल्यानंतर विषयानंद. असे तीन प्रकारचे काय? एक ब्रह्मानंद, तृष्णे स्थितीतला वासनानंद आणि विषय सेवन करीत असताना प्रति विषयानंद. अंतरेण जगतास्मिन आनंदो नास्ति कश्चन. हे तीनच आनंद आहे. या तीन आनंदाशिवाय जगात दुसरा आनंद नाही. अंतरेण आनंद अस्मिन आनंदो नास्ति जगत्रयम. म्हणून तीनच आनंद आहे. आपण याचे हे घेत असतो. एक झोपेतला आनंद, दुसरा कोणता? तृष्णे स्थितीतला वासनानंद आणि विषयाच्या द्वारा आनंद. या तीन आनंद आपल्याला माहिती आहे. बाकी आनंद आहे बरं का, तुरीय अवस्थेमध्ये आहे, तुमच्या समाधीमध्ये आनंद आहे. क्रमाक्रमाने आणखी आपण हे काय करायचं आहे सांगायचे आहे. पुढे आता याच्यात आहे ना एक पुन्हा चौदाव्या अध्यायामध्ये ब्रह्मानंद आहे आणि पंधराव्या अध्यायामध्ये विषयानंद आहे. तिथं विषयानंदाचं भरपूर केलेलं आहे. शेवटी सिद्धांत सांगायचा की विषयात आनंद नसून आनंद मूळ कोण आहे बा, असं आहे ना. श्रीखंडामध्ये असलेली गोडी ती त्या दह्याची नसून किंवा याची नसून कोणाची याची. आणखी पुन्हा क्रमाक्रमाने काय केलेलं आहे, वर्णन केलेलं आहे. सत्याऐंशीचा आकडा कसा आहे इथे सांग.